नमस्कार, मी कनिष्का. आज गुरुवार अर्थातच गुरुपुष्यामृत योग आणि या दिवशी खरेदी केलेलं सोनं हे शुभ मानलं जातं आणि सुनीती ज्वेलर्स यांची 15 ऑगस्टपासून सुरू असलेली ऑफर म्हणजे चक्क सोन्यावर सोनं फ्री आणि मजुरीवर 25% सूट, यामुळे प्रेक्षकांची एकच गर्दी आणि ती म्हणजे इथे आहे सुनीती ज्वेलर्स चिंचवड शाखा येथे. तर आपण इथल्या ग्राहकांशी संवाद साधूया. नमस्कार, तुमचं नाव काय?
प्रतिभा अशोक काळकुटे.
तुम्ही काय सांगाल की इथे तुम्ही काय खरेदी करायला आला आहात आणि आज गुरुवार आहे आणि या दिवशी खरेदी केलेलं सोनं हे शुभ मानलं जातं, तर तुम्ही म्हणजे आजचा दिवस यासाठी निवडलाय का आणि तुम्ही इथे कधीपासून म्हणजे खरेदी करताय दागिन्यांची?
येस, मी 2004 पासून चिंचवडमध्ये राहते. 15 ऑगस्टपासूनची ऑफर माहिती आहे, येता जाता मी बघते इथे चिंचवडमधलेच असल्यामुळे. सो आज डेफिनेटली तुम्ही जे सांगितलं गुरुपुष्यामृत, तर त्या योग आहे, चांगला योग आहे, म्हणून त्या निमित्ताने मी इथे खरेदी करण्यासाठी आलेली आहे.
पण तुम्ही काय खरेदी केलं इथून आज?
मी जोडवी खरेदी केलेली आहे. याच्यामध्ये आहे चांदीची जोडवी. चांदी किंवा सोनं खरेदी केलेलं एक शुभ असतं अशी आपल्याकडे मान्यता आहे आपल्या परंपरेनुसार. सो त्या कारणामुळे मी इथे आलेले आहे. आणि सांगायचं म्हटलं तर आम्ही इथे आल्यानंतर इथल्या एन्व्हायरमेंट खूप छान आहे. तुम्ही पाहिलं असेल, एंट्री केल्यानंतर ते welcome करतात आणि कुठल्या डिपार्टमेंटला तुम्हाला जायचं आहे, काय खरेदी करायचं आहे, as per your requirement they are suggesting की where you want to go. म्हणजे खरेदी करण्यासाठी तुम्हाला कुठल्या फर्स्ट फ्लोअरला किंवा सेकंड फ्लोअरला अशा ठिकाणी ते तुम्हाला सजेस्ट करतात, welcome करतात. आणि जेव्हा कस्टमर येतात तर कस्टमरला देताना तुम्हाला कुठल्या प्रकारचे खरेदी करायची आहे, असं जर ड्युएल आपण सांगितले की दोन प्रकारचे व्हरायटीज पाहिजे तरीही ते देतात, पोलाइटली बोलतात आणि सर्व्हिस छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटले इथली बिलिंग प्रोसेस पटकन होतं बिल, हे सगळ्यात महत्त्वाचं. Thank you.
काय सांगाल तुम्ही, आता 15 ऑगस्ट पासून इथे एक्झिबिशन चालू आहे आणि आज 21 तारीख आहे, तर तुम्ही इथे काय खरेदी केली आहे आणि तुम्हाला इकडचं कलेक्शन कसं वाटलं?
मी माझ्या लग्नाचे सगळे शॉपिंग रिंग्सपासून हारपर्यंत, चेनपर्यंत सगळे सुनीतीमधूनच केली आहे. मी सगळे दुकान बघितले इथले जे लाईनमध्ये आहे, पण सुनीतीमध्ये जी व्हरायटी आहे ते कुठेच नाही आहे. त्यामुळे Suniti is the best for all the upcoming brides.
इथल्या सर्व्हिसबद्दल तुम्ही काय सांगाल?
कस्टमर सॅटिस्फॅक्शन पण भरपूर आणि कस्टमर सर्व्हिस पण खूप छान आहे. म्हणजे प्रत्येक कस्टमरवरती त्यांचं लक्ष असतं, काय पाहिजे काय नको आहे, तर एकदम छान.
हां, मी मीना शिवाजी खांदवे, लोहगाव.
मी सुनीती ज्वेलर्सला फक्त दागिने पाहण्यासाठी आले होते, पण मला इथल्या डिझाईन एवढ्या आवडल्या की मी एक नाही, दोन नाही, 25 तोळ्याचा नेकलेस आणि हार काल बुक करून गेले 5000 रुपये देऊन फक्त. यांची सर्व्हिसही एवढी चांगली आहे की माझ्याकडे पैसे नसतानाही त्यांनी मला म्हटले की मॅडम, तुम्ही पहा, आवडलं तर खरेदी करा. तर मी फक्त 5000 रुपये देऊन काल 25 तोळे बुक करून गेले. प्लस आज पैसे द्यायला आले तर आणखीन 5 तोळे केले. एवढ्या ह्यांच्या डिझाईन खूप छान आहेत आणि सर्व्हिसही छान आहे.
नमस्कार, माझं नाव गणेश मोरे. मी चिखली या ठिकाणी आलो आहे. सुनीती ज्वेलर्स हे जेव्हापासनं स्टार्ट आहे, इनिशियल स्टेजपासनं आम्ही यांचे कस्टमर आहोत. कस्टमर म्हणण्यापेक्षा आमचे मित्र शिरीष सर आणि लखीचंद कटारिया सर हे आमचे अतिशय घरगुती आमचे संबंध आहेत आणि व्यवसाय म्हणून नाही, पण एक फॅमिली रिलेशन आहे आमचं यांच्यासोबत. त्यामुळं आम्ही कंटिन्यू माझ्या परिवारातील असेल आणि आमच्या नातेवाईकातले असेल, सर्व दागिने आम्ही इथं करतो आणि अतिशय व्यवसाय पलीकडचं यांचं आमचं नातं आहे. त्यामुळे आम्ही कायमस्वरूपी विश्वासाने या ठिकाणाहून सोनं घेऊन जातो. सोन्याची क्वालिटी चांगली आहे आणि सर्वच आमच्या घरातील लग्न असतील, सर्व उत्सव असतील, यातले सर्व दागिने आम्ही इथं येऊन करतो आणि अतिशय इथं आम्हाला घरगुती पद्धतीने वागणूक दिली जाते. अतिशय आल्यानंतर सगळं स्वागत केलं जातं. यांच्या प्रत्येक ब्रांचेसच्या ओपनिंग असतील, या सगळ्या गोष्टी असतील, त्यात आम्हाला यांनी कायमस्वरूपी बोलवले. तर असंच यांचं खूप चांगल्या पद्धतीने असंच पुढे वाढत राहावं आणि त्या निमित्ताने माझ्या मोरे परिवाराकडनं त्यांना मी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सुनीती ज्वेलर्स, चिंचवडगाव. इथं आम्ही काही करायचं झालं तर इथंच येतो करायला आणि ते सोनं आम्हाला खूप सुंदर म्हणजे असं सर्व्हिस देतात आणि मजुरी कमी लावतात. आम्ही बोलन तसे आम्हाला खुश करतात. आम्हाला दुसरीकडे जाऊ वाटत ना, आम्ही इथंच येतो. काही करायचं म्हटलं तर आम्ही इथंच येतो. आम्हाला सुनीती ज्वेलर्स एक नंबर वाटतं आणि खूप छान आहे. सुनीती ज्वेलर्स मध्ये आल्यावरती सगळं म्हणजे या बसा, आल्या आल्या पाणी देणार, विचारणार, चहा कॉफी करणार आणि आपण म्हणून तसे ग्राहकांना पण खुश करतात.
सुनीती ज्वेलरमध्ये व्हरायटी जास्त येतात आणि डिझाईन पण भरपूर येतं आणि रिजनेबल रेट लावतात ते. आम्ही कानातलं घेतले, परत बरेच डिझाईनमध्ये घेतले. आत्ताही बरेच म्हणजे किरकोळ वस्तू घेतलेले आहेत, पण छान आहे, रिजनेबल आहे रेट वगैरे आणि व्हरायटी खूप छान मिळतात तिथे बघण्यासाठी. धन्यवाद.
कोणासाठी तुम्ही खरेदी करताय, म्हणजे केली आहे?
माझ्या नातीसाठी केलेली आहे. ती दहावीला, तिला जवळ 97% मार्क पडलेत म्हणून माझ्याकडनं गिफ्ट घेतलेलं आहे तिला.
अरे वा.
हा, आणि सुनबाई आहे माझी, तिनं पण आता कानातलं वगैरे घेतले त्यांना. ते आता घेऊनच चालले.
आज आम्ही फर्स्ट टाइमच आलोय सुनीती ज्वेलर्समध्ये. डिझाईन्स खूप छान वाटल्या, सर्व्हिसही छान आहे, डिझाईन्स छान आवडल्या.
आणि त्यांनी अशी काही स्पेशल ऑफर्स वगैरे ठेवतात, त्याच्यामुळे आम्हाला खूप म्हणजे शॉपमध्ये चांगलं वाटलं. पहिल्यांदाच येऊन म्हणजे असं वाटलं की बारंबार यावं. यांची डिझाईन्स आवडली, यांचं welcome करायची सिस्टम आवडली, बिल्डिंगमध्ये आवडलं. त्याच्यामुळे सुनीती ज्वेलर्समध्ये खूपच छान welcome झालं आमचं.
इथे ह्यांची ऑफर चालू आहे, म्हणजे 15 ऑगस्ट पासून ते 31 ऑगस्ट पर्यंत त्यांची ऑफर चालू आहे. तर ही ऑफर ऐकून तुम्ही इथे आलात भेट द्यायला की कोणी तुम्हाला म्हणजे फॅमिली फ्रेंड्सने सजेस्ट केलं की इथे या म्हणून?
ॲक्च्युली न्यूजपेपरमध्ये ॲडव्हर्टाईज बघितली होती यांची डिझाईन एक्झिबिशन.
आणि फ्रेंड्सनी पण सजेस्ट केले की डिझाईन चांगले, तुम्ही व्हिजिट करा एक वेळेस जाऊन.
हां, फ्रेंड्सनी पण व्हिजिट करा. त्यामुळे आज आम्ही फर्स्ट टाइमच आलो इथे.
तर आणि खरोखरच खूप डिझाईन आवडल्याबद्दल ओके.
आज फर्स्ट टाइमच आलो, पण छान वाटलं येऊन. परत यावं अशी इच्छा होईल आता परत.
नाही, डिझाईन खरोखरच खूप आवडले आम्हाला. फ्रेंड्सनी सजेस्ट केलं होतं की जाऊन एक वेळ डिझाईन्स बघून या. त्याच्याबद्दल म्हटलं ठीक आहे, एक व्हिजिट करूया. पण इथं आल्यानंतर असं वाटलं खरंच ती बोलायला खरं आहे, डिझाईन्स खूप चांगले आहेत आणि असं आम्ही बारंबार तिथे राहणार. ठीक आहे.
हो, त्यांच्या ऑफर्स चालू आहेत ना, तसंच मंगळसूत्र झालं, नेकलेसेस झालं, याच्यामध्ये ना व्हरायटीज आलेल्या आहेत. तर तुम्ही त्या व्हरायटीज बद्दल काय सांगाल? म्हणजे बाकी ज्वेलरी शॉप्समध्ये आणि इथे काय वेगळं असं तुम्हाला जाणवलं?
मेन म्हणजे मेकिंग चार्ज ह्यांचा कमी आहे आणि डिझाईन्स भरपूर आहेत ह्यांच्याकडे. त्यामुळे मी मंगळसूत्र घेण्यात तर इंटरेस्ट आहेच. मी मंगळसूत्राचे डिझाईन्स बघायला आले होते आज.
नाही, यांची डिझाईन आवडल्याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. खूपच चांगले डिझाईन्स आहेत. <laughs> डिझाईन खूपच चांगले आहेत. स्पेशली मंगळसूत्राचे डिझाईन चांगले आहेत आणि ऑफर्स पण आहेत आणि आम्ही सारखं सारखं येऊ शकतो इथे.
2-3 दिवस झालं मी सगळीकडे फिरतीये चिंचवडमध्ये, पण मला या दुकानामध्ये व्हरायटी सगळ्यात जास्त दिसली आणि आवडली पण खूप. कारण काल मी या दुकानामध्ये एक गणपती घेतला चांदीचा. इथे आल्यावरती बघितलं तर इथे सगळ्यात जास्त व्हरायटी दिसली, त्यामुळे आज मी आवर्जून हे घ्यायला आले आणि हे मला आवडले, हे घेतले आता. आणि इथली सर्व्हिस खूप छान आहे. सगळे एकमेकांना खूप आदराने सगळी सर्व्हिस देतात. आम्हाला खूप आवडलं. छान, thank you.
या दुकानामध्ये सर्व्हिस चांगली आहे आणि व्हरायटी भरपूर आहेत. व्हरायटी भरपूर असल्यामुळे कस्टमरची म्हणजे इथं कदर केली जाते आणि बाकीच्यापेक्षा या ठिकाणी व्हरायटी चांगली आहे आणि व्हरायटी चांगली असल्यामुळं लोकांना पसंती लगेच होते ताबडतोब. Thank you.
तुम्ही इथे कोणासाठी ज्वेलरी घ्यायला आला होता?
मिसेससाठी.
काय घेतलं मग?
ते शॉर्ट गंठन घेतलेलं आहे.
तुमच्याकडून गिफ्ट आहे का ते त्यांना?
हां, गिफ्ट.
कसलं म्हणजे काय?
ते आता वाढदिवस आहे, वाढदिवसाचं गिफ्ट आहे.
अच्छा, ठीक आहे, thank you.
ठीक आहे. Okay.
कधीपासून येत आहे?
मी आता गेले 4-5 वर्ष झाले इथे येते, पण खूप छान डिझाईन आहेत. मी खूप जणांना सांगितलं सुनीतीवाल्याचे तर खूप छान डिझाईन आहेत आणि खरंच खूप विश्वासाने ते खूप मजुरी कमी करतात. मस्त, म्हणजे खूप मला खूप आवडते डिझाईन वगैरे. मी येते नेहमी, नाही का, काय आवडले की लगेच येते. मी दर 4-8 दिवसाला दुकानात असते.
तुम्ही इथे कोणासाठी दागिना करायला आला?
मी मला बांगड्या केल्या, माझ्यासाठी आले होते. पण डिझाईन खूप आवडली, तर श्री सरांनी माझ्या नाताला गिफ्ट दिलं. हो, पहिल्यांदा दुकानात बाळाला आणलं म्हणून.
सुनीती ज्वेलर्समध्ये आम्ही 1-2 वर्ष झालं येतोय. खूप छान व्हरायटी आहे इथे आणि हे पण सर्व्हिस पण खूप छान आहे. आता 15 ऑगस्टपासून एक्झिबिशन लागलेलं आहे, त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहे. माझ्यासाठी आणि माझ्या सासूबाईंसाठी हार आम्ही घेण्यासाठी आलेलो आहे. खूप छान आहे, सगळ्यांनी या नक्की. आणि मेन म्हणजे मेकिंग चार्जवरती खूप सूट आहे, त्यामुळे सगळ्यांनी या, नक्की या.
दागिने आईसाठी घेतले, माझ्यासाठी, वाईफसाठी. कमीत कमी आत्ता हे 50 तोळेच्या प्लस आता केलेलं आहे मी आता. म्हणजे भरपूर ऑफर पण भरपूर त्यांनी दिला, डिस्काउंट केलं, मेकिंग चार्जवर भरपूर डिस्काउंट दिला. नाही, खूप सर्व्हिसच भारी आहे, म्हणून आम्ही 50 प्लस आता तोळे केलेले आहेत आज. चालेल.
पण तुम्ही स्वतःसाठी काय काय केलं आहे?
माझ्या स्वतःसाठी चैन केली, परत हातातलं ब्रेसलेट केलं आणि कानातल्या बाळ्या केल्या. हो. हिला नाही भरपूर केले, म्हणजे आता काय चॉकर, काय अजून राणी हार केला, अजून काय गंठन केलं. आईला पण ते सेम केलं तसंच, वडिलांना चैन केली. हो.
म्हणजे तुम्ही बरीचशी शॉपिंग याच शॉप मधून केलेली आहे.
भरपूर शॉपिंग केली. परत आज आमची सासूबाईची चालू आहे, मेवणीबाईंची शॉपिंग चालू आहे असं.
Very good. आणि ह्याच्यासाठी काय केलं?
त्याच्यासाठी ब्रेसलेट केला हातातलं.
आवडलं तुला ब्रेसलेट? काय सांगाल तुम्ही? तुम्हाला सुनीती ज्वेलर्सचं कलेक्शन कसं वाटलं?
सुनीती ज्वेलर्सचं कलेक्शन खूप छान आहे. त्यांनी भरपूर अशा व्हरायटीजमध्ये भरपूर आम्हाला काय काय दाखवलं, खूप छान आहे.
तुम्ही काय खरेदी करायला आला आहात आणि तुम्ही कोणासाठी काय खरेदी केली आहे?
आम्ही पैंजण खरेदी करायला आलेलो. बरंच काही काय म्हणजे देवाचं आता गणपतीसाठी वगैरे घेतलंय ह्यांनी, म्हणजे त्रिशूल वगैरे असं बरंच काय काय.
त्यांच्याकडे मजुरी 25% आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आम्ही मजुरीचं तर तसं काही विचारलं नाही, आम्ही खात्री आहे म्हणून आम्ही इथे आलो बस. बाळासाठी वाळे वगैरे, तोडे वगैरे खूप छान छान दाखवले त्यांनी, घेतलं आम्ही.
15 ऑगस्ट पासून इथे एक्झिबिशन चालू आहे, म्हणजे 31 तारखेपर्यंत, तर तुम्हाला ते बघून काय वाटलं? म्हणजे तुम्ही इन फ्युचर परत याल कधी काय घ्यायला?
हो, आम्ही नेहमीच येतो.
हा, अरे वा, तुम्ही कधीपासून येत आहे म्हणजे?
आम्ही बरे 2-3 वर्ष झाले आम्ही येतो, इथलंच घेतो सगळं पायातलं.
आतापर्यंत म्हणजे तुम्हाला बाकी म्हणजे दुकानांमध्ये, सोनाराच्या दुकानांमध्ये आणि इथे काय फरक वाटतो?
असं काही नाहीये, पायातले तर आम्ही इथंच घेतो बस एवढंच.
असं काही नाही, दुकानं सगळ्यात चांगलं आहेत, असं काही नाही. छान वाटलं इथं, आम्ही नेहमीच येतो.
तर आज आपल्यासोबत सुनिती ज्वेलर्सचे संचालक शिरीष कटारिया आहेत. तर सर, तुम्ही काय सांगाल की 15 ऑगस्टपासून इथे एक्झिबिशन चालू आहे आणि आज 21 ऑगस्ट आहे, तर तुम्हाला प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
मला 15 ऑगस्टपासून ते आजपर्यंत, आज गुरुपुष्य अमृत आहे, आजपर्यंत एकदम भरभरून प्रतिसाद आहे. लोक पुण्यावरून, पिंपरी चिंचवड सगळ्या ठिकाणाहून येत आहे. यावेळेस मला एक्झिबिशनला चांगला अनुभव आला. यावेळेसची जी खरेदी आहे लोकांची, त्यांचा भावाचा थोडासा 2000 जरी अपडाऊन झाला तरी लोकांची खरेदीचा फरक काही पडलेला नाही आहे. भाव वरती जरी गेला तरी पण लोकांची खरेदी तशीच आहे. त्यामुळं माझ्याकडे एक 8 दिवस झाले एक्झिबिशनला, आज खूप चांगला प्रतिसाद आहे. अजून 8 दिवस आहे, 30 तारखेपर्यंत सर्वांनी एक अवश्य चक्कर मारावी, अवश्य एक व्हिजिट मारावी.
लग्नसराई सुरू आहे आणि लग्नासाठी आता लोक शॉपिंग करतायत, दागदागिने खरेदी करतायत, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
लग्न सराईची स्पेशल ब्रायडलचे कलेक्शन आपण लॉन्च केलेलं आहे. यावेळेस ब्रायडलसाठी आपण एक विविध 2-3 ऑफर्स लॉन्च केलेलं आहे. ब्रायडलसाठी आपण या टाईपची नेकलेस, मंगळसूत्र ही सगळी ज्वेलरीचं एक्झिबिशन का ठेवलं की पुढं लग्नाची खरेदी आत्ता चालू झालेली आहे. लोकांचे साखरपुडे, लोकांचे टिळे ही लोकांची चालू झाली आहे, त्यामुळे खरेदी आत्ताच चालू झाली. पुढे दिवाळी दसरा आहे, भाव वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे लोकांचा कल खरेदीचा आत्ता वाढलेला आहे.
तर आपण पाहिलं गुरुपुष्यामृत योग आणि सुनीती ज्वेलर्स यांच्याकडे 15 ऑगस्टपासून एक्झिबिशन चालू होतं. तिथे आपल्याला मंगळसूत्र आणि नेकलेस यामध्ये व्हरायटीज पाहायला मिळाल्या आणि इथे ग्राहकांची सुद्धा गर्दी होती सोनं खरेदी करण्यासाठी. तर आपण आणि इथे चक्क सोन्यावर सोनं फ्री आहे आणि मजुरीवर 25% सूट आहे. तर आपणही लवकरात लवकर या ज्वेलरीमध्ये या आणि खरेदी करा.